नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक अशी तांदुळशाची भाजी. या पालेभाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी असतं, जे रक्तशुद्धीसाठी आणि हाडाच्या आरोग्यासाठी खूप उपयोगी असं आहे. दर आठवड्याला जर ही भाजी एकदा खाल्ली तर रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, थकवा कमी होतो आणि त्वचेवर खूप छान असा ग्लो येतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तांदुळशाची भाजी बनवण्यासाठी भाजी आपण छान अशी निवडून घेतलेली आहे आणि हिला दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. भाजी छान अशी धुवून घेतल्याच्या नंतर एका गॅसवर पॅनमध्ये आपण ही भाजी घालून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण पाणी घालून ही भाजी आपल्याला झाकून दोन ते तीन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता आपली जी भाजी आहे ती छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी खाली काढून घेऊया. आता या भाजीमधील जे पाणी आहे ते जे आपण शिजवण्यासाठी घेतलेलं होतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यासाठी आपण एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीमध्ये ही भाजी घालून घेऊया आणि यातलं जे पाणी आहे ते निथळून घेऊया. इथे मी ही जी भाजी आहे ती उकडून घेतलेली आहे. कोणी कोणी न उकडता पण ही भाजी करतात, पण जर न उकडता भाजी केली तर ही भाजी मातकट लागते, त्यामुळं उकडून घेतलेली भाजी कधी पण छान लागते. तर इथे आपण भाजीतलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि यावर आपण थंड पाणी घातलेलं आहे, म्हणजे या भाजीची जी कुकिंग प्रोसेस आहे ती कमी होईल. आता यानंतर आपण या भाजीला फोडणी देऊन घेऊया. यासाठी आपण एका पॅनमध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, थोडंसं आपण लसूण जे आहे ते खुडून घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे छान असं थोडंसं परतलं की यामध्ये आपण मीठ आणि हळद घालून घेऊया आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये जी शिजवून ठेवलेली भाजी आहे ती घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. या भाजीला जास्त मसाले वगैरे काहीही लागत नाही, एकदम साधी आणि सिंपल रेसिपी आहे आणि खायला तितकीच टेस्टी अशी लागते. आता ही भाजी जी आहे ती या मसाल्यांमध्ये आपण दोन ते तीन मिनिट छान अशी परतून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि यानंतर आपण यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण यामध्ये घालू शकता. बेसन पिठाने ही जी भाजी आहे ती कोरडी होते आणि खाण्यासाठी खूप छान लागते. तर आपण जे बेसन पीठ आहे ते छान असं यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता अगदी दोन ते तीन मिनिट यावर झाकण घालून घेऊया आणि ही भाजी शिजवून घेऊया. तर तयार आहे आपली अतिशय पौष्टिक अशी तांदुळशाची भाजी. ही भाजी सहसा शहरामध्ये किंवा बाजारामध्ये विकत मिळत नाही. जर कुठं अवेलेबल असेल तर नक्की घ्या, कारण की ही जी भाजी आहे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. याची शेती वगैरे कोणी करत नाही, त्यामुळे फर्टिलायझरचा उपयोग पण यावर काही होत नाही. तर नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंटमध्ये लिहा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.